नमस्कार, मी कविराज पंडित, दैनिक सप्ततारा न्यूजच्या वतीनं गप्पा गोष्टी आणि बरंच काही ह्या या सेगमेंटमध्ये आपली मुलाखत घ्यायला आलो.
नमस्कार. हाजी. हं. हं. बरं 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 आनंद.
आता आपली मुलाखत घेत असताना आपली मुलाखत अशी न घेता, म्हणजे माझं म्हणणं नीट ऐका की बाबा आपण ज्या खेळीमेळीत वावरतो, रोज आपण बोलतो, एकामेकाबरोबर बोलतो, ह्या पद्धतीनं आपण बोलायचं आहे.
हं. हं.
मुलाखतीचं टेन्शन अजिबात घ्यायचं नाही.
नाही नाही.
हां, आणि एकदम शिस्तीत जे तुम्हाला वाटेल ते बोला.
हं. हं.
हां, मुलाखत सुरुवात करतो.
हं.
आप्पा, आता मला एक सांगा, तुम्ही कितव्या वर्षापासून या प्रांतात आहे, म्हणजे ह्या संपूर्ण वारकरी संप्रदायात?
वाय म्हणजे मला कळायला लागलं ना की मी याच्यात प्रवेश केला.
हां, बर
माझी आई माझी आई परमार्थिक होती.
बर
माझी आई धावडशीची, झाशीची राणी धावडशीची.
हां हां हां
आणि त्या कुळातली ढालाच्या पवारातली तिथं ब्रह्मेंद्र स्वामीची समाधी.
हां हां
आणि तिथं तिने लहानपणापासून माझ्या आईने कथाकीर्तन ऐकलं आणि त्याचा तो करंट मला लागला.
हां
मी लहानपणापासूनच परमार्थिक.
बर.
आणि पंधरा वर्ष शास्त्रोक्त शा माझ्या उषा पायथ्याला गाणं होतं, बबनराव माने मास्तर, तुकाराम शिंदे.
हां
मग हे त्याने मला शास्त्रोक्त शिकलो. पंधरा वर्ष भजन गायलं आणि पंधरा वर्षापासून कीर्तन करायला लागलो.
बर. बर.
त्यातूनसुद्धा मी शाळा शिकली, शेतीबिती भरपूर, आणि शाळा त्यातूनही शिकली.
हां हां हां
बहात्तर साली ग्रॅज्युएट झालो आणि शेतीची आवड.
बर. हां
आणि पंधरा वर्षानंतर मग कीर्तन करू लागलो.
बर.
आता एकसष्ट वर्ष झालं मी कीर्तन करतो त्याला.
बर. बर.
मागच्या जो दोन जूनला अयोध्याला कीर्तन केलं.
हां
माझे जावई प्रवीण महाराज शेलार, माझी मुलगी, तिचा सत्कार झाला आता आळंदीला, मुक्ताबाई शेलार.
हां बर. बर.
तेव्हा लहानपणापासून आईचं हे जे हे बीज आहे, माझं अंतःकरण भरून येतं.
हां हां हां
मी परमार्थिक लहानपणापासून माझे जे परमार्थिक ठेवण आहे, आता आता जाऊ द्या परमार्थाचं ते सर्व विडंबन झालं आहे सगळ्या गोष्टीतच.
हां बरोबर आहे.
पण माझं आता परमार्थिक ठेवण आहे, माझी अंतःकरण परमार्थिक आहे. मला पैशा पाण्याची गरज नाही. मी सांगतोय पासष्ट पारायण चालू केली.
हं,
हे सगळं माझा परळी भाग, इथं मी आता परळी भागाकरता ज्याला जाता येत नाही त्याच्याकरता प्रति पंढरपूर बांधले या.
हं, हं,
आता बांधतोय, जाता जाता काहीतरी करून जावं.
हं, हं,
पंढरीला मठ, परत एस टीनं वाऱ्या केल्या बरं का.
हं,
पासष्ट सहासष्ट कीर्तनं चालू केली.
परत एस टीनं वारी सुरू केली. मग परत बास एस टीनं म्हणलं आता पायावर चालायचं. मग पायीच माझे हे सहासष्ट पारणातली सा साठ सत्तर माणसं घेऊन मी वेदावती सीतामाई दिंडी दिंडी क्रमांक एकावन्न ह्या दिंडीत चालायला गेलो.
हं.
त्यांच्यात पाच वर्षे चाललो. आणि त्यांनी पाच वर्ष, कारण माझं साहित्य नव्हतं काय काय आहे, तंबू लागते, रावटे लागते, काय लागते, ट्रक लागतो या.
हं, हं.
मग ते साहित्य मी पाच वर्ष जमावलं. आणि माझे सगळे जे माऊलीच्या ट्रस्टीतले जे नातलग आहेत, मालक चोपदार वगैरे सगळे माझे नातलग आहेत.
हं. हं. हं, हं.
त्यामुळं आप्पा ही आपली दिंडी आपली सेपरेट चालल्याशिवाय आपला नंबर नाही मिळणार.
हं.
बरं, मला लहानपणापासून मी खेळी वातावरण खेळी मिळी, पण अन्य कोणाच्यात रमलो नाही.
हं. हं.
माझ्या फक्त वारकऱ्याच्यात, अन्य कोणाच्यात रमलो नाही मी.
हं.
प्रपंचिकात रमलो नाही, प्रपंचिकात गेलो नाही. माझे हे वारकऱ्याशिवाय मला वारकरी असे भारी भारी मिळाली माऊली. बरं का, काय प्रेमळ पा हे जालना, पैठण, सत्तर साली कीर्तनकार कोण नव्हते, कोणी नाही.
हं. हं.
आपल्या जिल्ह्यात पाच कीर्तनकार,
हां. पाच कीर्तनकार कोण कोण होते जिल्ह्यातले?
बा अकबर आबा, पुंडले पुंडलिकजी महाराज, वे पुंडलिकजी महाराज वेळोकर, हा हा नामदेव आप्पा शामगावकर, हे झाले हे.
अकबर आबा कुशीकर, अकबर अक पुंडलिक पुंडलिक महाराज वेळूकर, अकबर आबा कुशीकर, हां हां, नामदेव आप्पा शामगावकर,
आणि दोन वासकरी होती, किसनदादा निगडीकर आणि मारुतीबुवा तासगावकर.
हां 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 हां
आणि मग मी हे पाच कीर्तनकार घेऊन आणि अन्य आणखीन नगरवर्ण कीर्तनकार आणायचो आणि आपलं सप्तक करायचो.
हां हां हां
हे आता जे रामेश्वर शास्त्री महाराष्ट्र शासनाचे अध्यक्ष आहेत, ती माझ्याकडे इकडे असायचे कार्यक्रमाला.
हां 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 हं.
बरं का, काय त्या काळात बरं दहा रुपये कीर्तन करायला काय काय आता असं काय वेगळा आता
त्यावेळचा विषय वेगळा होता. आता आता आजकालचे कीर्तनकार पहिले पहिले पाकिट कितीचं आहे, पाकिट किती मोठं.
आव आव नाही ते आप्पा तुमचं ते काळ वेगळा. मी त्याला मला अजून विचारते ती, आप्पा तुम्ही अधिकारी आहे, तुम्हाला काय द्यायचं? मी म्हटलं मला बोलण्याकरता रे बाळा एक भाकरी दे.
<laughs> नाही, खरोखर आज आजकालचं जर आपण कीर्तन सेवा म्हणजे कीर्तन हा
<laughs> आणि ते आणि ते पण बरोबर नाही माऊली, बरं का.
फॅशनचा विषय झाला आहे आता. म्हणजे आपण जर बघितलं म्हणजे थोडंसं आता मी पण प परमार्थात आता जवळजवळ वीस पंचवीस वर्ष आहे, तुम्ही बघत असाल नसाल त्याचा विषय नाही, परंतु महाराजांच्याकडे आपण गेलो कुठल्या पण म्हणजे महाराजांना एखाद्या नामवंत महाराजांना जर बोलवायचं म्हणलं तर महाराजांना फोन केला की महाराजांच्यात कुठं कीर्तन आहे अमुक अमुक, मला पाचशे किलोमीटर यायला लागेल, सहाशे किलोमीटर यायला लागेल, बाराशे किलोमीटरचं वीस रुपये किलोमीटरने एवढे पैसे होतात आणि मग माझे पंचवीस हजार रुपये. म्हणजे आता आपण त्याच्या त्या माणसाला आपण सुद्धा काय बोलू शकत नाही ना की बाबा सहाशे किलोमीटरवरनं कीर्तन करायला येणार आहे, त्याला वीस रुपये किलोमीटरनं भाडं दिलंच पाहिजे.
आणि पंचवीस हजार ते दिलेच पाहिजे.
पण देवाकरता
<laughs> परंतु जर आपण तसं बघितलं, आता मी अमृत महाराज शास्त्रींना फोन केला होता बघा. अमृत महाराज शास्त्री सुद्धा एक नंबर कीर्तनकार.
हा भारी भारी,
गेल्या वर्षी एकंब्यासाठी मी त्यांना फोन केला होता, तर मला म्हटले महाराज मी सगळं एकंब्याचं संपूर्ण तुम्हाला तिथं आल्यावर एखाद्या वेळेला सांगेन, परंतु सध्या माझ्याकडे काय तारीख नाही, पुढच्या वर्षी अवश्य तुमच्याकडे येईन, मला फक्त फोन करा, अगोदर फोन करा.
बरोबर आहे.
म्हणजे ही ही त्या पद्धतीची माणसं. आता त्यांचं सुद्धा मोठं काम आहे, फार मोठं काम आहे. म्हणजे अमृत महाराज शास्त्री
ज्यांना ज्यांना त्या पाठीमागं काहीतरी परमार्थिक क्षेत्र आहे, मुलं आहेत, गोशाळा आहे, काही ना काहीतरी गुरुकुल आहे, त्यांना पैसे दिले पाहिजेत, मान्य आहे मलाही.
हो
पण अरे काय करायचे, भगवंताची भक्ती भक्ती ही देवाच्या करता, देवाचं भजन देवाकरताच झालं पाहिजे. आणि तो घरी आपल्या पाणी भरल
नाही असू दे बरं का आप्पा, माझं म्हणणं काय माहीत आहे का, ठीक आहे की बाबा तुम्ही एखादी गोशाळा चालवताय, तुम्ही एखादा आता इथं बाबा मंदिर बांधताय, तुम्ही मंदिरासाठी पैसे गोळा करणं हा विषय वेगळा पडतो की बाबा आता माझ्या इथं मंदिर बांधायचं चाललंय किंवा प्रति पंढरपूर करायचं चाललंय, तर बाबा मला इथं बाबा एक वर्गणी किंवा अन्य कोणी असं काहीतरी द्या, हा विषय तुमच्या कीर्तनातनं तुम्ही मांडू शकत नाही.
तरी आम्ही मांडत नाही.
परंतु हां बरोबर आहे, परंतु ज्या महाराजांना काहीही कुठलंही म्हणजे आपण म्हणतो का नाही पाठीमागं नाही पुढं नाही, त्यांना फक्त आता ते काय झालं सध्या झी मराठी फक्त मराठी, आणि मग ते झी मराठीला गेलं की महाराजांचे दर वाढले, पाच हजाराचे महाराज पंचवीस हजार मागतात, म्हणजे वस्तुस्थिती आजची आहे.
बरोबर आहे. लय लय वांग आहे. मग मला बुवा हा
आणि मग मा तुम्हाला सांगतो म्हणजे म्हणजे तुमचं घर बघितलं, तुम्ही साठ एकसष्ट वर्ष आज कीर्तन करताय किंवा हां तुम्ही फडकरी दिंडीकरी दिंडी मालक एवढे मोठे असून आज तुमचं घर जर बघितलं तर मला संत तुकडोजी महाराजांची आठवण येते की बा या झोपडीत माझ्या, हे त्यांचं भजन आहे.
एकसठा वर्ष झालं चालू. हा हा <laughs> या झोपडीत माझ्या, हा बरोबर की,
म्हणजे की बाबा दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या, म्हणजे हा हे जे आहे हे तुमचं घर बघितल्यावर मला कळतं की बाबा आज एकसष्ट वर्षे महाराजांनी काय केलं तर काय नाही, महाराजांचं काय कुठं काय आहे.
हा तेच की,
हे घर बघितलं आपण, आता घराचा फोटो काय ते शूटिंग करून नेणार आहे मी, त्याचा काही विषय नाही. परंतु म्हणजे अक्षरशः खरोखर मला तुम्ही म्हणजे कीर्तन या संपूर्ण क्षेत्रातल्या अर्धवय आहात. आता नामदेव आप्पा शामगावकर आणि तुम्ही मला वाटते दोघं बरोबरीचे असाल, बरोबर.
बरोबर आम्ही बरोबर. अति आवडते ही माणसं माझी.
हां
आता माझ्याबरोबरचं कोण नाही, मी पारायण केली सासर तर त्याच्यातून सुद्धा आतापर्यंत कोणी राहिलं नाही.
हां हां
आणि मी मला एकटा परमात्माचा जो आहे ना राम नामाचा खुराक खाल्ल्यानंतर माऊली आ आरोग्यशास्त्राचा विचार केला ना तर अति जागणं, अति बोलणं आणि अति खाणं हे रोगाला आमंत्रण आहे.
बरोबर आहे.
तरी पण देवाची भक्ती देवाकरता जर केली तर माझा अशी असा एक हे आहे प्रेमळपणा. पण ह्यांचा माझा ह्या ह्यांच्या सर्व महाराज लोकांच्या विरुद्ध माझा शब्द आहे की माझ्या जीवनात एका अजून गोळीसुद्धा नाही.
बरोबर आहे.
सहासष्ट वर्ष जागून सा एकसष्ट वर्ष मी अडीच दो रमलो कीर्तनाला तर मी दोन अडीच तास कीर्तन करणार, तरी माझं अजून पा उभ्यानंच कीर्तन करतो, अजून बसत नाही. आणि परमात्मा आणि एक गोळी नाही, आजारी नाही, काय नाही, मग आणखीन काय देवा? देवाकरता जर हे गेला, तुकोरायांच्या गात्याप्रमाणे जर वागलं तर आपल्या जीवनात आनंद आहे. माऊलीच्या ज्ञानेश्वरीप्रमाणे वागलं तर आनंद आहे. पण यांना आता कुणाला सांगायचं, हे सगळं भरकटत गेलं.
बरोबर आहे.
परमात्माचा आनंदासारखा आनंद नाही जगात माऊली. माझं जीवन परिपूर्ण, माझं कुळ, माझ्या आईचं कुळ, एवढा मोठा मठ. आता तुम्ही अजून अण्णाबरोबरचे या पहा मठ, भयान मठ, भयान की एक गाव पूर्ण बसल खालीवर, दिंडी माझी बसल आणि मला सेवा करू वाटते.
बघितलं आहे मठ मी तुमचं.
माझ्या मला जेवढी वारकरी भेटतात ही सगळे असे आनंदाचे वारकरी, भारी भारी.
आता आमच्या मठाला जागा कोरेगावच्या तुम्हीच दिली की.
आता माझीवाली ती दोन जागा, दोन गुंठ जागा, ती जागा जी आहे ना ती माझीवाली जागा, ती मी ती नाही जाऊ द्या त्या विषय ते बोलू नये आपण.
हां. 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 नाही ना, असू दे.
तरी त्याने मला कमी दिलं पैसे, मी म्हटलं मला कमी दिलं हरकत नाही, कारण मी गोडशेवाडीला पारायण चालू केलं.
बरोबर.
कोरेगावातनं चालत जायचो गोडशेवाडीला, त्या सगळ्या गावांना चालत पारण्यांना.
बरोबर आहे. हां. हां, हां.
आतापर्यंत तीस वर्षे मी चालत दिवस काढलं. तीस वर्षे बिना स्पीकरचे पारायण केली, आत्ता झाली माऊलीच्या सोहळ्यात आत्ता स्पीकर.
स्पीकर आहे. हो, बरोबर आहे.
तीस वर्षे मा अजून माझा साऊंड पाहिजे तसं आहे फुल.
<laughs>
<laughs> तर काय आनंद आहे परमात्माचा, परमात्मात फार माऊली आनंद आहे.
नाही, परमा मला काय म्हणायचं आहे आप्पा बरं का, की हा नुसता आनंद आपण म- तुमचं म्हणणं एक दृष्टीने मला मान्य आहे की तुम्ही आनंद कमवत असताना तुमचं सुद्धा काहीतरी थोडंसं इकडं तिकडं झालं पाहिजे ना, का नको?
ही
अगदी तुम्हाला पंधरा हजार वीस हजार नाही, पण किमान पाच हजार तरी.
मी विचारच केला नाही, देणार तर नको देऊ, मी आपलं जयहरी करून निघालो.
<laughs>
<laughs> आपल्याला काय गरज नाही. नाही दिलं तर मला आनंद फार वाढतो. माझ्याकडे अजून विदर्भ परमात्माचा आपले खरं जर भाग असला तर विदर्भ मराठवाडा, माझे दुंडा महाराज देगलूरकर, काय गाडा अभ्यास सगळे तिकडचे दा मामेकर दांडा मा दांड दांडेकर मामा, हां तिकडचे सगळे.
हां. हां, हां. हां, हां. हां. मामासाहेब दांडेकर. हां.
मग त्याने अजूनसुद्धा तिकडे काय कीर्तन करायत की फक्त वाटखर्ची घेणारे.
हं, हं, हं.
मग यांच्या पुण्याईवर जगत चालले हे विसरायचं नाही.
बरोबर आहे.
साधू संतांच्या पुण्याईवर, देवाच्या पुण्याईवर माझी विश्व ज वंद्य माऊली काय मोठा सोहळा आता आळंदीला झाला.
हो, हो. आता तुम्ही सोहळ्यातनं झालाय ना आता?
मुक्ताय आता मी सोहळ्यावरून आलो, मुक्ताईनगरवरून ऐंशी हजार मांड आलं.
हो, हो. हां.
माझ्या माऊलीला मांड खाण्याची इच्छा झाली
हां, हां.
तर विश्वमी क्षेत्राला मांडी खाऊन दिलं नाही.
माझ्या ज्ञानोबा माऊलीनं पाठ गरम केली, तृप्त केली, मुकट्यानं मांड भाजलं, खाया घातलं.
हां हां
आज रोजी माझ्या माऊलीचा हा सातशे पन्नासावा जो हे आहे तो मुक्ताईनगरनं माझ्या मा मांड पाठवून दिलं
हां हां
जन्म सोहळ्याकरता.
जन्मसोहळ्याकरता. ही घे मांड खा, ऐंशी हजार मांड पाठवून. आणि म्हणून काय परमात्मात विश्व मावले, विश्व जगत आहे, परमात्माचा आनंद आहे, परमात्मासारखा आनंद नाही जगात. तर असा आनंद सगळ्यांना मिळावा असं माझी इच्छा आहे. बोलता बोलता मला काय काय गोष्टी पेलत नाही त्या.
नाही नाही असू द्या की.
माझे तुकडोजी महाराज, गाडगे महाराज, अरे माझ्या माझ्या ज्ञानोबांचे ज्ञानेश्वरी वाचत का रे, आणि रडायचे, सांगत सांगत रडायचे.
नाही नाही तुकडोजी महाराज खरोखर अहो मी बरं का तुकडोजी महाराजांचं खरोखर म्हणजे मी कौतुक नाही करणार, कारण कौतुक करण्या एवढा मोठा मी नाही एक तुकडोजी महाराजांचं, परंतु तुकडोजी महाराजांनी जे सांगितलं आज तुमचं घर बघितल्यावर मला खरोखर ती आठवलं, म्हणून मी तुम्हाला तुकडोजी महाराजांचा विषय सांगितला मगाशी.
मग तुकडोजी महाराज सांगायचे प्रवचनात, अरे माझ्या ज्ञानोबांच्या ज्ञानेश्वरी हे करा, रडायचे. तर आता मी आता लहानपणापासून परमार्थिक माझं अंतःकरण असल्यामुळं मला काय काय गोष्टी आता पेलत नाहीत. माझं अंतःकरण कारण ती प्रेम दाटे नैनी नीर लोटे हृदयी प्रगटे रामरूप, अंतःकरण भरून येतं.
नाही बरोबर आहे.
परमात्माचं अंतःकरण सांगत सांगत असताना भरून यावं, परमात्माचा आनंद लुटावा आणि आपलं अंतःकरणच परमार्थरूपी होणं आणि म्हणजेच परमात्माचा खरा आनंद आहे. आणि मग तो सर्वांना लहानपणापासून मी तो वाटला आनंद. मला आनंद, चांगली माणसं भेटली, भारी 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 भारी. देव आहे ना, देव सगळं करून घेतो. आता इथं हे प्रति पंढरपूर बांधायचं काम चाललं आहे पंधरा लाखाचं.
हम्म.
माझ्याकडे मला सरकार पेन्शन देतं पाच हजार, ते दो दोन तीन लाख साठवले होते मी, चालू केलं.
हम्म. हम्म.
माझी पोरं बाळं म्हणायचे आपल्याला आता स्लाबचं घर बांधावे, तुम्हाला मी स्लाबचं घर बी बांधून देणे, मला जिवंत राहून द्या, स्लाबचं घर बी बांधून देईन, असू द्या, आपण मंदिर स्लाबचं बांधू. माझा सगळा वारकरी समाज पैठणपर्यंतचा, जालन्याचा, ह्याचा, अरे आप्पाचं साधं घर पण मंदिर माझ्या आप्पाने स्लाबचं बांधले. असं ते माझ्या माऊलीकरता पांडुरंगा तो विश्वाचा मालक आहे, विश्वाचा जनित आहे, त्याच्याकरता करायचं आहे मला, त्याचंच आहे सर्व.
बरोबर आहे.
हे बी करेन. या झोपडीत काय आनंद आहे, झोपडा आणि काय चांगले आहे सर्व.
हे बी होईल की त्याला काय. बरोबर
जर आपण जगन्नाथपुरी पाहिली, सगळं चिपळूण वगैरे पाहिली, ह्याच्यापेक्षा असलीच घरं सगळी, साधी घरं, प्लास्टरसुद्धा नाही.
बरोबर आहे.
जगन्नाथपुरी पा भारताचा विचार केला तर पंच्याहत्तर टक्के घरांना प्लास्टर नाही. मग त्यांचं काय ठेवण आहे कोणाला ठाऊक की आपली हवा मोकळी यावी, काय यावी. मग आपण आपल्या घरात एवढं हे करा, झोपडीत जो आनंद आहे, परमात्माचा आनंद आहे, आपण मठच बांधून समाजाकरता बांधलं पाहिजे. त्या मठाचा आनंद आता सगळे येऊन राहतात वारकरी.
हम्म.
मला आनंद वाटला. मला काय करायचे, मला काय नाही करायचं. ही तर आता प्रति पंढरपूर बांधतोया, माझा सज्जनगड भाग आहे,
हम्म.
हं.
साठ गावचा भाग आहे.
हं.
उद्या ज्यांना जाता येत नाही ते इथे येतील, त्यांना फराळाचं करेल, हरिपाठ करतेली, कीर्तन करतेली.
बरोबर आहे. हं. हं.
ही माझी सगळी जी वारकरी आहेत ते हायपाय वारकरी आहेत. बरं, हायपाय आहेत, काय करत नाहीत. मला सांगितलं, काल सांगितलं, आता मी तुमची मुलाखत घ्यायला येतो या. अरे म्हणलं माझी कशाला मुलाखत अण्णासाहेब,
नाही आपा, बरं का, तुम्ही एकसष्ट वर्ष ह्या सगळ्या म्हणजे ह्याच्यात आहेत, संप्रदायात आहे सगळं. आज तागायत तुमचं एकही कीर्तन किंवा कुठेही मी यूट्यूबला बघितलेलं नाही.
मी गेलोच नाही, मला बोलावतात तरी.
ऐका ना, बोल नाही तसं नाही. आता तुम्ही समजा, आता मी परवा तुमच्या परवा दिवशी कीर्तनाला यायचं माझ्या डोक्यात होतं, परंतु गजवडीला कीर्तन आहे ना तुमचं सात ते नऊ, ग गजवडीला क करंडीला, हा हां,
इथं आहे सात ते नऊ, इथं करंडीला खाली आहे. हा
हा करंडीत.
सात ते नऊ परवा पंधरा तारखेला आहे ना, बरोबर ना?
हा हम्म.
त्या कीर्तनाला येण्यासाठी मी अण्णाला म्हणतो, तर अण्णा म्हटलं अरे सात ते नऊ आहे. मग म्हटलं नाही जमणार, कारण माझ्यासुद्धा पाठीमागं प प- प्रपंच असल्यामुळं मग मी नऊ ते अकराचं कीर्तन करतो. आणि मग एखादं जर समजा अगदी लय एखादा घायला आला तर बाबा सकाळचं त्याचं जे आपण हे म्हणतो का नाही कीर्तन, पुण्यस्मरणाचं कीर्तन वगैरे, फुलाचं कीर्तन तेवढं एखादं दुसरं करतो. अन्यथा मी सुद्धा सध्या प <laughs> म्हणजे तुमच्या भाषेत प्रपंच परमार्थ करत प्रपंचाला पण <laughs>
नाही, जीवनात परमार्थच करावा. ज्याचा हा ज्याचं जीवन परमात्माच्या वाटव आहे ना त्याचं जीवन.
बरोबर आहे,
नाही नाही मनुष्य येऊन जन्माला येऊन करायचे काय, अरे काय करायचे, नाही तरी काय स्वामी सुकरी बापडे तुकराय सांगतात, कुली कुत्री कमी आहेत का रस्त्यानं.
बरोबर आहे,
आपण मनुष्य पण जन्माला आलोय ना, परमार्थच घडला पाहिजे आणि तो बी चोख झाला पाहिजे.
बरोबर.
तुका म्हणे नको वरपंग देवा घेई माझी सेवा भावशुद्ध. तुकाराय सांगतात भावशुद्ध सेवा घे, भावशुद्ध सेवा जो आनंद आहे तो आम्ही भोगला. ह्या पैसे घेण्याच्या आणि काय भावाला बोलायच्या ह्यांचा विषयसुद्धा मांडत नाहीत, आपण सुद्धा व्यवस्थित सोडवत नाही. मी माझ्या वाणीला आता वीटपणा देऊन शनी बोलायचं हे सुद्धा मला बरं वाटत नाही.
नाही, बरोबर आहे ते.
पण मला हे बरोबर वाटत नाही की तुम्ही आनंदानं अरे माझ्या अभंग इकडं काय, अरे दुसरीकडे काय, मी इकडे गेलो आणि मी तिकडे गेलो आणि ते सासू गेली आणि ते जावाय गेलं आणि ते सासूबाई करते, काय असल्या गोष्टी गप्पा गोष्टी मारून काय, अरे माझा अभंग सोडव.
नाही ना, अभंग एकीकडं दुसरीकडं हं, ते
तेव्हा असे अभंग सोडवले पाहिजेत माऊली.
सध्या अभंग सोडवायचा विषय संपलेला आहे.
परमात्माचा अभंग, परमात्मा
अभंग फक्त नावापुरता घेतात.
परमात्मासारखा आनंद नाही. आणि काय काय अभंग ज्ञानोबांचे अभंग आहेत काय सांगावं. ते अभंग घेते ते अभंगाला हात लावत नाहीत.
नाही नाही नाही, हा
कोण पुण्य यांचा होईन सेवक जीही द्वंद्वाधिक दुरावले. मी कुठल्या पुण्यानं त्या साधू संतांचा सेवक होईन, तुकोराय म्हणतात.
बरोबर आहे.
त्याने शेवटपर्यंत सांगितलं नाही मी कीर्तनाला मला जाण्याचा योग आला.
मी म्हटलं बापा कोणते पुण्य तरी सांग ना. ते म्हणले आप्पा माझा एवढा अभ्यास आहे का पुण्य सांगायला? अरे माझ्या ज्ञानोबा ज्ञानेश्वरी सांगते ते गाता गा तुकोराय गातील सांगते ते कोणतलं पुण्य आहे, ते पुण्य लागते, पुण्यानं काय आपोआप बरं. आणि म्हणून परमात्मा परमात्माचं जीवन जगत जगत ह्या प्रपंचिक जीवनाचं काय करावं. मी माझ्या लहान वयापासून माझ्या आईचं शिक्षण, माझ्या आईनंही परमात्माचं कवडं बाळ पार पाजलं. माझे वडील जर म्हटले मला, अरे आप्पा हे काय करणार, कसं काय आप्पा जगायचा कसा? माझी आई सांगायची, माझी आई योगी होती बरं. आईनं सांगायचं आम्ही पा पताका घेऊन शनी धर्माचा प्रसार करू.
हं.
आणि माझ्या आईचे शब्द खरे झाले. शेवटीला मी अजून दररोज माझ्या दिंडीत, माझी दिंडी आहे श्रीराम दिंडी क्रमांक, आता माझ्या नावानं ती दिंडी मी त्या रथाच्या पाठीमागं.
रथाच्या पाठीमागं चालता का पुढं चालता? पाठीमागं.
आणि मी ट्रस्ट सगळे माझे चोपदार मालक माझे नातलग आहेत आणि त्यांना मी त्यांनीच माझं नाव ठेवलं आप्पा त्याने बी.
हां, हां. हां. हां.
आता मला सांगा, हे आप्पाचं नाव आहे ना हे कर्नाटकात चालतं, घुराप्पा दरेकर आप्पा. ते मला त्याला म्हणलं मला काय तुम्ही अरे कर्नाटकात टाकलं का, कानडा हो विठ्ठला कर्नाटक. तेव्हा ते बजरंग आप्पा, आणि ते आप्पा आप्पा करता त्या ट्रस्टीतसुद्धा नाव टाकताना बज हरिभक्त परमपूज्य बजरंग आप्पा दौलतराव निकम काळोशी, ते सगळे आप्पा आप्पा करा.
काळोशीकर. हां.
म्हणजे मी माझ्या जीवनात परमात्मा रबाला आणि माझे सगळे ती माणसं समाज असलेला आळंदीची ट्रस्टेस असलेली पाच मिनिटात दर्शन घडवून आणतात. काय अधिकार, परमात्माचा अधिकार वाढतो.
बरोबर आहे.
प्रपंचात वयस्कर झाला ना की अधिकार वाढत नाही, कोणी विचारत नाही.
हं.
पण परमा हा परमार्थात जसं जसं वय वाढेल ना तसा अधिकार वाढतो.
<chuckles> इकडं परमार्थाचा अधिकार वाढतो. बरोबर आहे.
सांगा ना मला आता कोण टाकेल मला, माझ्या सुना बाळा प सुना मुलं कोण टाकेल माझी माझी वारकरी
हं. आता मला मा- बरं का आप्पा, आता हे झाला विषय सगळा आपला हे.
जी.
आता कौटुंबिक तुमचं कसं काय, म्हणजे आता कौटुंबिक तुमचे तुमचे बन भाऊ किती, बहिणी किती, मुलं किती, सगळ्या संपूर्ण कुटुंबाचा एकदा इतिहास सांगा की आम्हाला.
मला हा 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 माझा असा कुटुंबाचा विचार इथंच आहे माऊली. माझे आई वडील काय शुद्ध सात्विक. माझी आई तुम्हाला सांगितलं मी धाराच्या पवाराची धावडशीची, आणि योगी माझी आई लहानपणापासून.
हां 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 हं. हां
माझ्या पाच जणं भाऊ आम्ही, मला एक बहीण तिला कोडोली दिली या.
हां हं. हां
पाच जणं भाऊ आम्ही, भाऊ भाऊ असे आम्ही असे आहे की अजून तुझ्या आईला केव्हा कोणी कोणी म्हटलं नाही.
हं, हं.
आणि माझा नंबर आहे ना तो तिसरा नंबर आहे.
बर.
मला दोन मुलगं एक मुलगी आहे.
हां हां
माझ्या मुलीची संस्था आहे आंबेघरला, प्रवीण महाराज शेलार.
हां हां शेलार. हां.
आणि जवळजवळ आपल्या फडावर आपण वीस तीस कीर्तन कीर्तनकार बनवले सात्या पारायणावर.
हं, हं, हं.
आणि इथले मी ब मराठ्याचा उंच कुळातला आहे.
हं, हं.
धाराच्या पवाराची माझी आई, उंच मराठ्याचा उंच कुळातला, पाच जणं भाऊभाऊ आम्ही, शेतीवाडी भरपूर.
हं, हं.
माझे वडील मोठे मल्ले कुस्तीगार होते.
हं, हं.
मी सुद्धा माऊली पंचवीस वर्ष माझे वडिलाचं रक्त आहे ना कुस्तीगाराचं, वयाच्या पंचवीसपर्यंत कुस्त्या खेळल्या.
हं. हं.
पण परत आणखीन विचार केला, जर आपला पाय बी जर मारला तर आपल्याला कीर्तनाला उभं राहता येणार नाही.
बरोबर.
मी त्या कीर्तन पंचवीस वर्षातला मी कीर्तनाला त्या कुस्त्या बंद करून टाकल्या, बास म्हणलं नको. <laughs> काय. आणि परमात्माचा आपण आनंद तो परमार्थिकच पिंड होता लहानपणापासून.
हां.
अन्य माझ्या डोक्यात काय नाही, भोजन आणि भजन, एक व्यसनसुद्धा नाही माऊली.
ठीक आहे.
एक विठोबा दंत पावडर लावतो मी, अन्य जलामल्यापासून काही व्यसन नाही, केलं बी नाही आणि ते सोडलं बी नाही.
हं. बरोबर.
असा एक असा माणूस नाही की बिनव्यसनी.
बरोबर आहे.
महाराज लोकंसुद्धा मला राग आहे त्यांचा, तंबाखू खाणे काय करणे, त्या व्यासपीठावर बसणार की द्या द्या गणपतराव द्या तंबाखू. अरे कशाला अरे तुझं अंतकरण. तुकोराय सांगतात आपल्या श कपड्याला नीळ दिली ना
हां.
तर आपलं चित्त विभागलं, मी कसा दिसतोय मी कसा दिसतोय या, बरं का.
बरोबर आहे. हां, बरोबर आहे. हां.
शिंक खोकला आला, शिंक जांभई आली, तितकाशी वेळ गेला वाया, तेवढासुद्धा वेळ जातो या.
हां. बरोबर आहे.
आणि मग आपलं असा विडंबनपणा करणं, कपड्याला इस्त्री करणं, काय करणं काय करणं. माझे पुंडलिकजी महाराज होते, चांगले होते, म्हणजे मोठे सा सातारा जिल्ह्याचे मुख्य होते, दारूबंदी खात्याचे अध्यक्ष होते.
हां, हां.
आणि नंतर त्यांच्यानंतर मी लहान वयात आलो आमच्या जिल्ह्यात, माझ्यावरती खातं आलं.
हं, हं. हं.
मी मग त्याला सांगितलं, माझे नातलग आहेत ते, माझ्या आत्याचे मा हे आहेत पाहुणे आहेत, त्यांना मी सांगितलं मी सरळ मार्गाचा माऊली, आप्पा तू नेवाशाला जातोया, आपल्यामार्फत नेवाशाला औरंगाबादला पारायण चालतं ती, मग माझे नेवाशाला जाता आप्पा तुम्ही, ह्या हे जाता, मग तुम्ही माझ्या दारूबंदी खात्यावर राहावं.
हं.
मी म्हटलं मला ते खातं जमायचं नाही, तिथं दारूचे स्वा परवाना दिला या, इथं दारू पकडली जाते या, तिथे कीर्तनकार सोडताया, ते मला हे काय पेलायचं नाही. मी सरळ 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 मार्गी माणूस, कारण मला हे म्हणजे वेगळं आगळं बोलणं छाटछूटपणा जमणार नाही मला, मी खोटं बोलणार नाही.
बरोबर आहे.
मला हजार रुपये दिलं ना तरी मी खोटं बोलणार नाही. काय करायचे या. आणि म्हणून परमात्माचा आनंद माऊली इतका आनंद आहे, इतका आनंद आहे. परमात्मा जितका वेळ जाईल तितकं माझं तुकोराय सांगतात, यमराज गणना करत नाही, कथेची वेळेची गणना नाही, सदा काळ गणना करी आयुष्याची. यमराज रात्रंदिवस आयुष्याची गणना करतोया, पण तुकोराय सांगतात कथेची वेळेची आज्ञा नाही त्याला, कथेची.
बरोबर.
मग आपलं आयुष्य जर कथेतनं दिंडी सोहळ्यातनं जर वाढत असेल, कथा दोन वर्ष दोन महिने केली, दोन तास केली, दोन तास क गण आयुष्यात गण गणताच नाही.
मग परमात्मा एवढा आनंद आहे. आणि न्यायला पुन्हा माझा भगवंत येणार, काळ येणार नाही.
बरोबर आहे.
काळावर आम्ही मात करणार. जगा काळ खाय आम्ही माता दिला पाय. तू काय सांगतात आणि तू अरे, आणि आम्ही त्याचा अनुभव घेतला.
बरोबर आहे.
परमात्माचा अनुभव देव पाहण्याची वस्तू नाही माऊली. गुरुप्रचिती, शास्त्रप्रचिती आणि आत्मप्रचिती, स्वतःला आलेला अनुभव, गुरुने सांगितलेली प्रचिती आणि ज्ञानोबा ज्ञानेश्वरीत सांगितलेली, गाथेत सांगितलेली प्रचिती, या तिन्ही प्रचितीनं भगवंताला पाहायचं असतं. भगवंत पाहण्याची वस्तू नाही. आणि मग भगवंताचं काय सांगावं ठेवण, भगवंतासारखा आनंद नाही.
बरोबर.
आणि मग झाले माझ्या मी भांडणं भावभाव अत्यागदी त्याला भावानं सांगितलं सर्व जगत इथं आपल्याला आनंद येईल. मी भगवंताच्या एका विश्वाच्या मालकाच्या बुडक्याला बसलोय मी, तेव्हा तुम्ही सर्व जगत येईल. मग तुम्ही सुद्धा जर माझ्या आईवडिलांना कमीपणा दिला तर जय हरी बापानं. तर माझे भाऊ, माझी आई, माझी बहीण, माझी मुलं, माझी मुलं, माझा मुलगा तसा कीर्तन करतोया, जे गाणं जे गातोया, I I I काय गाणं, माझी माझी सुनबाळ. आणि मी आवडीनं सांगेन माझ्या वाणीला कमीपणा देऊन महाराष्ट्रात पुन्हा असा कीर्तनकार होणार नाही आणि झाला बी नाही. मी कीर्तन करावं, माझ्या मुलांनी टाळ वाजवावा.
हं.
पाच जणं भाव आहेत आमच्या, पाच जणी भावाच्या जावयाने टाळ वाजवावा. माझ्या पाच जण पाच जणी भावाच्या मुलांनी टाळ वाजवावा. पाच जणी भावाच्या सुनाने टाळ वाजवावा. माझ्या सून माझी एक सूनबाळ छोटी सून कीर्तन करते इथं बसलेली.
हं.
काय अशी माणसं भेटणं माऊली, नाही तर महाराज होणं अति अवघड आहे. महाराजाचं तो आणि इकडं सगळ्या घरादाराचं एकीकडं, पण परमात्माचा आनंद लुटला असेल ना तर माऊली फक्त मीच बजरंग आप्पांना बास. काय असला आनंद नाही माऊली, काय आहे बस. रा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय हरी.
धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी, जय हरी.
तुम्ही आला माझी मुलाखत घेण्याकरता, माझ्यावर फार उपकार केले माऊली.
कर.
असंच येत जा, ठेवत जा, सदैव सदैव उपकार ठेवा. आता माझं वय झालं या पंच्याहत्तर, आता माझे पंच्याहत्तर वय झाले या.
बरोबर आहे.
तेव्हा तुम्ही आता हे माझे सर्व जे आहेत ना आप्पा माझे, आता माझे हे अण्णा लासुरण्याचे, तुम्ही म्हणजे ते हे गावं ही सगळी शिरंब एका कोरेगाव माझा अति आव आवडता भाग गाव.
हां.